श्री स्वामी समर्थ. तुम्ही केलेले नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतात का? नामस्मरणाचे तीन नियम आणि योग्य आसन. आणि ह्याचं उत्तर स्वामी स्वतः देत आहे. आपण सुद्धा उत्तर स्वामींचं ऐका आणि त्या लीलामधून आपल्याला कळेल की स्वामींपर्यंत नाव पोचतंय की नाही. एकदा अक्कलकोटचा दरबार भरलेला होता. तिथे चोळप्पा स्वामींजवळ बसलेले होते. एवढ्यात एक विद्वान पंडित आले. ते पंडित जे होते ना, ते रोज हजारोच्या संख्येने मंत्रजाप करायचे, कडक सवळे अवळे पाळत राहायचे, तासोन तास आसनावर बसून श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण करत होते. त्यांना या गोष्टीचा खूप जास्त अहंकार होता की मी स्वामींचं नामस्मरण करतो. चोळप्पा जे होते ते तर सहज घरचे कामं करता करता सुद्धा मुखेने श्री स्वामी समर्थ म्हणत असायचे. जेव्हा ते दरबारात आले आणि चोळप्पाला पाहिलं तर त्यांनी म्हटलं, हा काय स्वामींचं नामस्मरण करतो, नामस्मरण तर मी करतो, कारण की मी इतके नियम पाळतो, तर माझे नामस्मरण स्वामींपर्यंत लवकर पोहोचतच असतील. हा घमंड, हा अहंकार त्याला होता. हे स्वामींना कळून चुकलं होतं. स्वामींना त्याचा अहंकार दूर करा करायचा होता म्हणून एक त्यांनी लीला केली. स्वामींनी दोघांनाही बोलवले आणि विचारले, सांगा नाम कसे घ्यावे? तर पंडित उठला आणि ताट मानाने जपाने अनेक नियम तो सांगायला लागला. त्यांना सगळे नियम तो बोलायला लागला, असं करायचं, असं बसायचं, हे करायचं, ते करायचं. स्वामी हसले आणि त्यांनी काय केलं, चोळप्पाला त्यांचे पाय चेपायला सांगितले. चोळप्पा त्यांचे पाय चेपत तिथे बसला राहिला, पण तो पाय जेव्हा चेपत होता ना, तेव्हा तो पूर्णपणे तल्लीन होऊन गेला होता स्वामींचे पाय चेपण्यामध्ये. आणि त्याच्या मुखातून नाव नव्हते येत स्वामी समर्थांचे, फक्त तो त्याच्यामध्ये तल्लीन होऊन त्यांच्यामध्येच रमून गेला होता हृदयापासून. स्वामी अचानक ओरडले, अरे चोळ्या, तुझं नाव माझ्या कानात घुमतंय, थांबव आता ह्याला. पंडित चकित झाला, कारण चोळप्पा तर बिलकुल शांत होते, ते तर नामस्मरण नव्हते करत. स्वामींना आश्चर्य वाटेल की त्यावेळेस त्या पंडितनी त्यांना समजवले, तू मी तर जप करून राहिलो आणि चोळप्पा तर काही नावच नाही घेते, आणि स्वामी मला सुद्धा आश्चर्य वाटतंय की तुम्ही त्याला असं का म्हणताय.
पण चोळप्पा तर शांत बसले होते. तर स्वामींनी त्याला समजवलं की तू ओठांनी जप करतोस, पण हा चोळप्पा हृदयातून माझं नाव घेतोय. जो हृदयातून साद घालतो ना, त्याचे नाव मला अक्कलकोट सोडून सात समुद्रापारही ऐकू येतात. या कथेतून मिळणारा नामस्मरणाचे तीन नियम आता आपल्याला सुचले असतील की स्वामींनी आपल्या लीलामध्ये आपल्याला काय सांगितलं. तर स्वामींनी तीन नियम आपल्याला सांगितले. पहिला नियम सांगितला, पहिली अट जी आहे स्वामी नामस्मरणाची, पहिला नियम जो आहे तो हृदयस्थ भाव. नाव केवळ नामस्मरण जिभेच्या टोकावर नसावे, तर ते हृदयाच्या गाभाऱ्यातून बाहेर यायला हवं. जेव्हा तुम्ही नाव घेता तेव्हा स्वामी तुमच्या समोर आहेत हा भाव महत्त्वाचा आहे. कथेमध्ये चोळपाप्रमाणे तुम्ही कामात असला तरी तुमचं मन स्वामींच्या चरणी व्हायला हवं. स्वामींनी दुसरी गोष्ट सांगितली की सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा जप करता, नामस्मरण करता, तेव्हा तुमच्या मनामध्ये अहंकार कोणत्याही कोण्यामध्ये नसावा. स्वामींचं माझ्याकडून करून घेत आहे हा समर्पण भाव असावा. जे काही नामस्मरण आहे ते स्वामी करून घेत आहे. अहंकार असेल तर त्या भिंतीला आदळून परत येईल, म्हणजे ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोचणारच नाही. पण जेव्हा मनापासून हृदयातून स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी कितीही दूर असू द्या, आपलं नामस्मरण स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचेल. तिसरं स्वामींनी आपल्याला जे कळवलं या लीलामधून, जप करणे आणि स्मरण करणे यात फरक आहे. स्वामींना स्मरण करणे जास्त प्रिय आहे. श्वासगणित त्यांचे नाव घेणे हाच नामस्मरणाचा सर्वात मोठा नियम आहे. चालता फिरता उठता बसता जसेही तुम्हाला जमेने स्वामींचं नामस्मरण तुम्ही नक्कीच करा. आता योग्य आसन म्हणजे काय? तर स्वामींच्या दृष्टिकोनातून जो योग्य आसन आहे तर तो योग्य आसन काय? तर स्वामी समर्थांनी कधीही भक्तांवर कडक कर्मकांडाची सक्ती केली नाही. त्यांनी हे नाही सांगितलं की कडक तुम्हाला करायचं आहे, पण त्यांनी स्थिरतेवर भार दिलाय. स्थिर शरीर, स्थिर मन. स्वामींच्या मते आसन म्हणजे केवळ बसण्याची जागा नव्हे, तर ते तुमच्या मनाची स्थिती आहे. तरीही बसून जप करताना सुखासन मांडी घालून किंवा पद्मासन श्रेष्ठ मानले जाते. कारण की जेव्हा आपण पाठीचा कणा ताठ ठेवल्याने शरीरातली जी ऊर्जा आहे, प्राणशक्ती आहे, ती सरळ वरच्या दिशेला प्रवाहित होते, ज्यामुळे स्वामींच्या लहरी ग्रहण करणे खूप जास्त सोपे जाते. आसनाची शुद्धता जपासाठी वापरले जाण जे आपण आसन वापरतोय चटई किंवा कापड वैयक्तिक असावे आणि ते जमिनापासून थोडे उंचावर असावे, जेणेकरून पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती तुमची आध्यात्मिक ऊर्जा खेचून घेणार नाही. थोडक्यात सांगायचं आलं तर तुमचे नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतेच, कारण ते तुमच्या कल्पनेपेक्षा तुमच्या जास्त जवळचे आहेत. फक्त ते नाम घेताना त्यात थोडे प्रेम आणि थोडी शरणगता आणा. शरण मी स्वामींच्या आलोय, स्वामींच्या चरणी मी समर्पित केलंय, स्वामी माझे सर्वस्व आहे, स्वामी जे पण करतील ते माझ्याकरता सगळं काही चांगलंच करतील आणि मी जो मार्ग निवडेल त्यामध्ये स्वामी मला दिशा देतील. हे सगळं काही जे काही तुमच्या मनात आहे ते जेव्हा सर्व स्वामींच्या चरणी अर्पित करून द्याले तेव्हा तुमच्या जीवनातील खरा सुख आनंद सुरू होऊन जाईल. म्हणून स्वामींनी आपल्या लीलामधून सांगून दिलं, नामस्मरण तुम्ही कसेही करा, पण तुमच्या जीवनामध्ये जेव्हा हृदयातून नाम निघेले तेव्हा मी तुमच्या जवळ असीन. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मराठी बोलता येत नाही, बोलण्यामध्ये चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.